अमित धकातेजी.
सन्माननीय व्यासपीठ, सर्वांना अभिवादन करतो आणि उपस्थित सर्व कवी मंडळी यांनासुद्धा मानाचा जय भीम. आणि आपणापुढे एक कविता सादर करतोय. बाबासाहेब बाबासाहेब धर्मानं माणूस नाकारला आणि दगड जवळ केला. बाबासाहेब बाबासाहेबांना अभिवादन. नाही म्हणूनच मी कवितेच्या पहिल्या ओळीतनं परत एकदा महापुरुषांना अभिवादन करतो. बाबासाहेब धर्मानं माणूस नाकारला आणि दगड जवळ केला, तुम्ही धर्मानं नाकारलेला माणूस जवळ केला. बाबासाहेब धर्मानं माणूस नाकारला आणि दगड जवळ केला, तुम्ही धर्मानं नाकारलेला माणूस जवळ केलात आणि दगडाला दाखवली त्याची जागा, आणि दगडाला दाखवली जागा दगडाची. तरी का हो बाबासाहेब माणसाच्या संवेदना इतक्या दगड व्हाव्या की दगडाचा देव व्हावा आणि माणसाचा दगड? तरी का हो बाबासाहेब माणसाच्या संवेदना इतक्या दगड व्हाव्या की दगडाचा देव व्हावा आणि माणसाचा दगड? धन्यवाद सर. सर्वांना धन्यवाद.